शरद पवारांचं जे विधान आहे की छोटे छोटे पक्ष आणि like minded parties will join India Alliance of Congress, हे जे विधान आहे तो एक फिलर आहे. तो फिलर देशभरातल्या छोट्या छोट्या पक्ष जे आहेत त्यांना देण्यासाठी आहे की निकाल वेगळा लागतोय, यंदाचा निकाल वेगळा लागतो आणि त्याच ट्रॅपमध्ये मोदी आहेत आणि मोदी हे शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना ऑफर देऊन बसलेले आहेत. किंवा शरद पवारांनी असाही खेळ केला असू शकतो की उद्धव ठाकरेंना सुद्धा समज की घाई करू नका पत्ते ओपन करण्याची, तुम्ही निकालापर्यंत थांबा, तुम्ही आत्ता काँग्रेसच्या इंडिया अलायन्सचा भाग आहात, तुम्हाला इंडिया अलायन्सचा भाग बनून काँग्रेसची मदत घेऊन, आमची म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची मदत घेऊन इथे निवडणुका काढायच्या आहेत, काँग्रेस तुमच्यावरती विश्वास ठेवून आहे. मला जे दिसतंय तो आत्ता खूप इंटरेस्टिंग सामना आहे काँग्रेसने. जे मी पहिलं विधान विन्स्टन चर्चिलचं जे एन रामनी कोट केलं होतं त्यांच्या ट्विटमध्ये काल, ते मुद्दा म्हणून वाचून दाखवलंय, ते ते यासाठी आहे की आत्ताची परिस्थिती बघा. दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसनं चारशे एकवीस जागा स्वतःच्या पंजा चिन्हावरती लढवल्या होत्या. यावेळेस मात्र काँग्रेस पंजा चिन्हावरती तीनशे अठ्ठावीसच जागा लढते आहे. म्हणजे जवळजवळ एकशे एक जागा जिथं मागच्या वेळेस काँग्रेसने लढल्या होत्या त्या एकशे एक जागा काँग्रेसनं आपल्या मित्रपक्षांना सोडल्या आहेत. म्हणजे त्याग केला एक राष्ट्रीय पक्ष म्हणून. गेल्या वेळेस दोन हजार एकोणीसला चारशे एकवीस जागा लढल्या काँग्रेसनं पंजावर, यावेळेस पंजावरती काँग्रेस तीनशे अठ्ठावीस जागा लढते आहे आणि एकशे एक जागा त्यांनी ह्या मित्रपक्षांना सोडल्या, ज्या जास्त सोडल्या काँग्रेस पक्षांनी तडजोड केली. जसं की महाराष्ट्रामध्ये एकवीस जागा जास्त जागा ह्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सोडल्या आणि स्वतः मात्र सतराच जागा घेतल्या. हे गेल्या वेळेस काँग्रेसनं नाही म्हटलं तरी सव्वीस जागा लढल्या होत्या, पण यावेळेस मात्र काँग्रेस सतराच जागा घेऊन लढते आहे महाराष्ट्रात. उत्तर प्रदेशमध्ये ऐंशी जागा आहेत, गेल्या वेळेस सदुसष्ट जागा काँग्रेसने लढल्या होत्या. यावेळेस समाजवादी पक्षाबरोबर काँग्रेसची उत्तर प्रदेशामध्ये आघाडी झालेली आहे इंडिया अलायन्सची, आणि तिथे काँग्रेसने केवळ सतरा जागी आपले उमेदवार उभे केले आहेत. राहुल गांधी रायबरेलीतनं उभे आहेत, अमेठीतनं किशोरीलाल शर्मा हे उभे आहेत. सांगायचं हे आहे की सतराच जागा घेतल्या, आपली ताकद ओळखली. अखिलेश यादवांची मदत महत्वाची आहे, कारण मोमेंटम त्या दृष्टीनं गॅदर होणार होतं, ते होतंय हे ओळखलं काँग्रेस, तडजोड केली. उत्तर प्रदेशमध्ये सतराच ठिकाणी आपले उमेदवार उभे केले, बाकीच्या ठिकाणी समाजवादी पार्टीला त्यांनी जागा दिल्या. त्यानंतर पश्चिम बंगालमध्ये चौदाच ठिकाणी उमेदवार उभे केले. गेल्या वेळेस ममता बॅनर्जीमध्ये यांच्याबरोबर त्यांची आघाडी नव्हती, याही वेळेस इंडिया अलायन्समधून ममता बॅनर्जी बाहेर पडल्या, पण गेल्या वेळेस बेचाळीस जागा लढल्या होत्या. यावेळेस मात्र पश्चिम बंगालमध्ये काँग्रेस केवळ चौदा जागा लढते, चौदाच ठिकाणी त्यांनी पंजा उभा केलेला आहे, जरी त्यांची डाव्यांबरोबर आघाडी असली तरी.
याचा अर्थ काय, पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींच्या तृणमूल काँग्रेसबरोबर काँग्रेसनं छुपा समझोता केलेला आहे. का? तर तिथे भाजपला फायदा होऊ नये, ममता बॅनर्जींच्या जागा वाढतील तर त्या उद्या सरकार स्थापनेच्या वेळेस इंडिया अलायन्सकडे येतील, जसे शरद पवार म्हणतायत. आणि तो अर्थ लक्षात घेऊन ममता बॅनर्जींना मोकळं रान बऱ्यापैकी काँग्रेसने पश्चिम बंगालमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर आप, आम आदमी पक्ष, जो अरविंद केजरीवाल ज्यांना आज अंतरिम जामीन मिळालेला आहे सुप्रीम कोर्टाचा आणि ते प्रचार करू शकतात, काही बोलू शकतात असंही म्हटलं आहे. तेव्हा इंटरेस्टिंग फॅक्ट आहे, आप बरोबर इंडिया अलायन्सनी आघाडी केलेली आहे. काँग्रेसनं आपला दिल्ली, हरियाणा, गुजरात इथं सहा जागा सोडलेल्या आहेत. मी हे जे सांगतोय ते यासाठी सांगतोय की काँग्रेसनं जसं की दोन हजार चौदामध्ये चारशे चाळीस जागा लढवल्या तर त्यांना चौवेचाळीस जागा मिळाल्या. दोन हजार एकोणीसमध्ये चारशे एकवीस जागा लढवल्या, कमी लढवल्या तर त्यांना बेच बावन्न जागा मिळाल्या, फिफ्टी टू. आता काँग्रेस फार कमी जागा लढते आहे, त्या म्हणजे आजवरच्या सर्वात कमी तीनशे अठ्ठावीसच जागा लढते आहे आणि काँग्रेसचा स्ट्राईक रेट काँग्रेस वाढवते आहे. जो हिंदी पट्टा आहे देशाचा, जिथे दोनशे अठरा जागा आहेत, त्या दोनशे अठरा जागांपैकी हिंदी पट्टा त्यातल्या एकशे शहाण्णव जागा सध्या भाजपकडे आहेत. आणि देशभरामध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस, जिथे महाराष्ट्रामध्ये सुद्धा भाजप विरुद्ध काँग्रेस असा सामना सोळा ठिकाणी लागला आहे आणि देशभरात पंजा विरुद्ध कमळ, भाजप विरुद्ध काँग्रेस असा सामना गेल्या वेळेस दोन हजार एकोणीसला एकशे पंच्याऐंशी ठिकाणी होता. म्हणजे पंच्याऐंशी एकशे पंच्याऐंशी ठिकाणी थेट फाईट होती, स्ट्रेट फाईट, थेट लढत होती काँग्रेस विरुद्ध भाजपची. तिथे काँग्रेसला फक्त दहा जागा मिळाल्या आणि एकशे पंच्याहत्तर जागा ह्या भाजपने जिंकल्या होत्या. यावेळेस समीकरण बघायचं आहे की जिथे काँग्रेसची भाजपबरोबर स्ट्रेट फाईट आहे, थेट लढत आहे, तिथे काँग्रेस किती गेन करतं. आणि या सर्व आकडेमोडीचा जर का विचार केला तर आता असं लक्षात येत आहे की यस, इंडिया अलायन्स दोन हजार एकोणीसपेक्षा आणखीन मजबूतीनं जागा मिळवू शकतं. त्यांना गमवण्यासारखं काही नाही आहे, आता मिळवण्यासारखंच आहे, पण ते जे मिळवणं आहे त्याचा रेशो जास्त दिसतोय. बघा, दोन हजार चौदाला काँग्रेसला एकोणीस पूर्णांक पाच टक्केच मतं मिळाली, खूप कमी मतं मिळाली होती. त्या उलट भाजपची जर का मतं बघाल तर ती खूप जास्त होती. भाजपला दोन हजार चौदाला काँग्रेसला एकोणीस पूर्णांक तीन आणि दोन हजार एकोणीसमध्ये दो एकोणीस पूर्णांक पाच, शून्य दोन टक्क्याचाच फरक झाला होता. म्हणजे वीस टक्क्यांच्या आत दोन्ही निवडणुकांमध्ये दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसला मतं मिळाली. या उलट भाजपला दोन हजार चौदाला मतं जी मिळाली होती ती एकतीस टक्के मतं मिळाली होती आणि बहुमतासह भाजप सत्तेवरती आली होती, दोनशे एक्क्याऐंशी जागा स्वतः घेऊन आणि एन डी एच्या पुन्हा वाढल्या. दोन हजार एकोणीसला भाजपला स्वतःला तीनशे तीन जागा मिळाल्या आणि एन डी एचे मिळून तीनशे छत्तीस जागा झाल्या. भाजपला दोन हजार एकोणीसला ज्या तीनशे तीन जागा मिळाल्या तेव्हा भाजपचा वोट शेअर, मतांची टक्केवारी ही अडोतीस टक्के झाली. आपण हा प्रश्न जेव्हा पृथ्वीराज चव्हाण यांना एका मुलाखतीत विचारला होता तेव्हा ते म्हणाले की दोन हजार एकोणीसला पुलवामा हल्ला आणि त्यानंतर सर्जिकल स्ट्राईक जो बालाकोटचा झाला त्यामुळं सात टक्के मतं भाजपची वाढली, सेवन पर्सेंट, एकतीस वरनं एकतीस टक्के गेले. यावेळेस असं कोणतंही नॅरेटिव्ह सेट नाही आहे की ज्यामुळं मतांची टक्केवारी प्रचंड वाढेल. म्हणजे राम मंदिर मुद्दा हा आहे पण तो एनकॅश होत नाही हे सर्वांना कळलेलं आहे. कोणती अशी लाट नाही आहे, विरोधातही नाही आहे आणि बाजूनही नाही आहे. तेव्हा ही जी निवडणूक आहे ही थोडीशी स्कॅटर्ड दिसते, मतदार हा पझल्ड दिसतोय, संभ्रमात दिसतोय आणि राजकीय पक्ष हे सैरभैर झालेले आहेत आणि म्हणूनच त्यातनं आरोप प्रत्यारोपांची राळ उडालेली आहे. भाषण दर भाषणातनं मोठमोठ्या बातम्या येतात, त्यातनं मतदार संभ्रमित व्हावा, कुठलीही विचारधारा दिसत नाही आहे, अशा परिस्थितीमध्ये ही निवडणूक आलेली आहे. आणि म्हणूनच आपण आत्ता जी ॲलिगेशन, काउंटर ॲलिगेशन, एखादं भाष्य त्यातनं नॅरेटिव्ह सेट करणं, परसेप्शन तसं बिल्टअप होतं आहे का बघणं, त्याला काउंटर नॅरेटिव्ह सेट करून काउंटर परसेप्शन क्रिएट करता येतं का ते बघणं, आणि यामध्ये ही निवडणूक पुढे चाललेली आहे. बिलीव्ह मी, निकालांती असं दिसतंय की आयदर भाजप प्रणित एन डी ए किंवा काँग्रेस प्रणित इंडिया अलायन्स, कोणालाही सरकार बनवायचं असेल तर छोटे छोटे पक्ष यांचा भाव खूप वधारणार आहे. आणि म्हणूनच ही तयारी चाललेली आहे की एखादी माहिती सोडणं, त्यातनं बातमी निर्माण करणं, जसं शरद पवारांनी प्रादेशिक पक्ष आणि छोटे मोठे पक्ष हे काँग्रेसकडे येऊ शकतात किंवा विलीन होतात म्हणून एक मोठा बॉम्बगोळा टाकला आणि त्याला बंपर मेगा ऑफरनं शांत करण्याचा प्रयत्न खुद्द नरेंद्र मोदींनी करणे आणि ती ऑफर शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना देणं, खास करून उद्धव ठाकरेंना देणं. बिलीव्ह मी, उद्धव ठाकरे एकवीस जागा महाराष्ट्रात लढतायत आणि त्यांचा स्ट्राईक रेट जर का जास्त राहिला तर उद्धव ठाकरेंना कमालीचा भाव येऊ शकतो. म्हणजे पुढच्या सत्ता स्थापनेमध्ये उद्धव ठाकरे प्लस शरद पवार हे किंगमेकर ठरले तर मला नवल वाटणार नाही.